माय माऊली नमस्कार. विविध कथासार ग्रंथमधून महान ग्रंथ तुकाराम गाथा, तुकारामाचे पंढरीनाथास पत्र हा आनंद अनुभवण्यासाठी हे अभंग, त्याचा भावार्थ एकसष्ट ते त्रेसष्ट अभंगात आपल्यासमोर अभिवाचनातून ठेवत आहे. जे जे आनंददायी ते अवघे तुकारामाचे. चला तर सुरुवात करूया अभंगाला. मायबापाचे काय भातुके पाठवले, दैन्य दुःख फेडिले काय, काय पाठविले सांगा भातुके विठ्ठले. असे लागत असे जीव काय केली माझी किव, फेडिले मुडतर किंवा काही जर तर. तुका म्हणे सांगा कैसे अर्थ पांडुरंगा. सख्या वारकऱ्यांनो, माझ्या विठ्ठलाचे मजला काय भातुके पाठवलेस ते सांगा. मायबापाच्या भातुक्यासाठी जीव आशेवर लागलाय. माझ्या विठ्ठलाने माझे काय किव केले ते सांगा. माझ्या मायबापास दुःखी कष्टी लेकराची किव येणारच. मायबापास माझी काय किव आली, लेकरासाठी मायबाप विठ्ठलाने काय भातुके पाठवले ते सांगा. भातुक्यासाठी जीवास मोठी आस लागून राहिली. सख्या वारकऱ्यांनो, जीवावरील जीर्ण झालेले वस्त्र फेडून टाकण्यासाठी पुन्हा नवीन वस्त्र नकोय. संसारी गुरफटलेल्या जीवाचे अवघे दैन्य सारे दुःख एकदाचे संपवून टाकण्यासाठी मायबाप विठ्ठलाने माझी काय किव केले. आता मायबापाच्या भातुक्याकडे जीवास आस लागून राहिले. सख्या वारकऱ्यांनो, तुम्ही माझे अंतकरण कसे आर्त आहे हे विठ्ठलास कळविले. आता मला असे सांगा की संसारी गुरफटलेल्या जीवाचे दुःख दैन्य ऐकून मायबाप विठ्ठलाचे अंतकरण कसे आर्त झाले. तुकवा तुमचे पत्र पाहून वाचून अवघ्या संतांची अंतकरणे द्रवलीत, साऱ्यांना पीडा झाली. हा मायबाप विठ्ठल तुम्हास मूळ पाठवील, भातुके देईल अशी सर्वांची खात्री झाली. मायबाप विठ्ठल आणि तुम्ही हे तुमचे गुपित काय ते तुमचे तुम्हीच जाणो. आम्ही तुम्हासाठी विठ्ठलाचा हा लाह्यांचा प्रसाद आणलाय. माझ्या सवंगड्यांनो, गोपालनाचे वेळी आपल्या हरीने आपणा सवे लाह्यांचेच भातुके खाल्ले आणि तुम्हास आठवत नाही काय? आजही हरीचे जे सवंगडी गोपाल आहेत, गो म्हणजे इंद्रिय, गो म्हणजे पाल, म्हणजे इंद्रियांवर नियंत्रण ठेवणे. जे देवभाव घालवून आहेत त्यांना हरी हे लाह्यांचेच भातुके देतो, आपला सवंगडी करून घेतो, त्याच्या अवघे दुःख दूर दैन्य करतो. आज मन सुखदय झाले अभंग. आजीची आलावे ब्रह्मांड ठेंगणे, सुखी झाले मन कल्पविना. अर्थभूत माझा जीव जयासाठी, त्यांच्या झाल्या भेटी पाया सवे. वाटुले पाहता सिनले नयन, बहुते मन अर्थभूत.
माझ्या निरोपाचे आणिले उत्तर, होईल समाचार सांगते तो. तुका म्हणे भेटी निवारला ताप, फळले संकल्प संत आले. हे संत जन हो, माझ्या सख्या वारकऱ्यांनी आज मजला माहेरीचे मायबाप विठ्ठलाने पाठवलेले भातुके दिले. आज मजला जो लाभ झालाय त्या लाभाने माझं पुढे ब्रह्मांड ठेंगणे झाले. कोणासही कल्पवेना असे आज माझे मन सुखी झाले. मनास एवढे अधिक एवढे अगदी अनंत सुख झाले, तरी ते कल्पनेच्या अवाक्यात येईल. पण आज माझे मनच सुख झाले हे कोणत्या कल्पनेच्या अवाक्यात येणे नाही. त्यामुळे जीव ब्रह्मांडाचे पल्हाड विसरला आहे. ब्रह्मांड ठेंगणे होऊन राहिले. हे कसे कसे झाले बघा. माझा जीव ज्याच्यासाठी अगदी व्याकुळ होऊन राहिला त्याच्या पायासवे जीवाच्या भेटी झाल्या. माझा जीव माझ्या बायबापाच्या भेटीसाठी अगदी व्याकुळ झाला होता. आज माझे सखे वारकरी माझ्या माहेराहून आलेत. त्यांच्या रूपात मला माझे मायबापच भेटलेत. माझा व्याकुळ शांत जीव शांत झाला. माझ्या मायबापाच्या पायी लागताच तेथे विसावला. जीव मायबापा रूप होऊन राहिला. तो आनंदाचा सोहळा जीवाने भोगला स्वस्वरूपता. अहो संत जनो, या सख्या वारकऱ्यांची वाट पाहून पाहून डोळे शिनले होते. त्यांच्या भेटीसाठी हे संकल्प विकल्पकारी मन अगदी व्याकुळ होऊन गेले होते. जेव्हा माझे सखे वारकरी पंढरीहून परत येताना पाहिलेत ना, तेव्हा मनाला अगदी मायबापच आल्याचा आनंद झाला. मनाने आनंदाचा सोहळा भोगला समीपता. हे संतांनो, माझ्या सख्या वारकऱ्यांनो, माझ्या निरोपाचे उत्तर आणले. माहेरी झाला तो अवघा समाचार मजला सविस्तर सांगितला. तुम्हास काय सांगू? अहो सकळ वृत्तांत ऐकताना मन माहेरी वास करीत होते. मनाने माहेरीच्या निवासाचा आनंद तेव्हा भोगला सलोकता. हे संतजन हो, या मनाने जो जो आनंद भोगावायचा तो अवघा आनंद भोगला. मनास आता जे सुख झालंय ते कोणासही कल्पिता येणे नाही. आता मनच सुख होऊन राहिले. आता हे मन त्यास होणारे सुख असे भिन्नत्व उरलेच नाही, काही द्वैत उरलेच नाही. मन आणि सुख एकच झालंय. आता कोणता गुण नाही, कोणता आकार नाही. आता गुणाने निर्मिलेल्या आकाराच्या वर मन विसावले. ते निर्गुण निराकारात लय पावले. आता ब्रह्मांड ठेंगणे झालंय. हे संत जन हो, मनी जे जे संकल्प होते, माहेरी जाणे सलोकता, मायबापाची भेटी समीपता, मायबापाच्या पायीचा विसावा स्वरूपता आणि शेवटी मायबापाने लेकरास त्या एके ठाईच्या एका वासात जीवाचा लय करणे सायुज्यता, हे अवघेच संकल्प आता फळास आले.
जीवाचा अवघा ताप आधी भौतिक, आधी दैविक, आध्यात्मिक निवारलास. माझ्या सारख्या वारकऱ्यांच्या भेटीने हे सारे घडून आलंय. याचे देई याची डोळा, याची देई याची डोळा, जीवाने ब्रह्मांडापेक्षा दोन बोट अधिक उंची गाठले. जीव आनंदमय होऊन राहिलाय, गुणरहित आकाररहित होऊन राहिलाय. आता जीव एक होऊन राहिलाय. वारकऱ्यांना भेटण्यासाठी आलेल्या सवंगड्यात रामेश्वर भटही होते. भक्तिरसात डुंबून गेलेल्या रामेश्वरांना राहवले नाही, ते बोलून गेले, तुकोबा दुधात साखर मिसळलेली असावी तसे अवघे ज्ञान आपल्या भक्तिरसात मिसळलेले आहे. दूध पिताना साखरेची गोडी जिभेत जाणावी, पण साखर लुप्त राहावी. तशी आपल्या भक्तिरसाची गोडी चाखताना होते. आपल्या भक्तीत अवघ्या शास्त्रांचे ज्ञान वास करते, मात्र अगदी लुप्त रूपात जाणत्या जनांना त्याची गोडी हा भक्तिरस प्राशन करताना जाणवते. आपण धन्य आहोत. आपण अवघी शास्त्रे आणि अवघे ज्ञान कोळून प्यालात, ते आपल्या भक्तिरस पूर्ण अभंगामधून लुप्त रूपात बाहेर पडते. आम्ही स्वतःच ज्ञानी म्हणतोय आणि अंगीच आम्ही लाडावंत लाडावत जोपासतोय. आपण हा मी हा अहम कधीच संपवलाय, त्याला आपल्या मायबाप विठ्ठलाचे पायी वाहून टाकलाय. आपण फक्त आपल्या मायबापाचे अडाणी लेकरू होऊन राहिलात. हाच आमचा तुमचा खरा मोठेपणा आहे. आणि एक सांगू का, तुमच्या याच मोठेपणामुळे नत होऊन हा रामेश्वर भट तुमच्याकडून कोणता कानमंत्र न घेताही तुमच्या शिष्य होऊन राहिलाय. या रामेश्वरास कोणत्या कानमंत्राची गरजच नाही. आपले प्रत्येक क्षणाचे वागणे, आपला प्रत्येक क्षण शब्द हा रामेश्वर भटासाठी कानमंत्रच आहे, कानमंत्रच आहे. जर श्रवण केले तर नक्की प्रतिक्रियेत ज्ञानदेव सोपानदेव निवृत्ती मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम लिहा.